नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी रेस्टॉरंट सारखे मेदूवडे कसे करायचे ते पाहणार आहोत, खूप साधे आणि सोप्या पद्धतीने. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथं बघू शकतात, ही उडदाची डाळ सकाळी भिजत घातलेली होती, मस्त फुगली आहे. आता हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाहू शकतात, इथे ही उडीद डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही दळून घेणार आहोत. इथे पाहू शकतात, हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं घेतलंय, साल काढून घ्यायची आल्याची, जिरे घेतलेले, लसूण आणि हिंग घेतलेला आहे. आता हे डाळीमध्ये थोडं थोडं टाकून आपण दळून घ्यायचे. इथे आपण डाळ टाकून घेतलेली आहे. पाण्याचा खूप कमीत कमी वापर करायचा आहे इथं आपल्याला आणि थोडं जाडसरच दळून घ्यायचंय. इथे पाहू शकतात, आपण ही डाळ दळून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक नाही करायची आहे, ही जाडसरच आहे. पाहू शकतात, ही सगळी डाळ आपल्याला अशीच जाडसर दळून घ्यायची आहे या पद्धतीने. बघू शकतात, मसाल्यामध्ये ही डाळ आता छान एकजीव करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. इथे पाहू शकतात, आपण हे छान असे एकजीव करून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण किंचित सोडा आणि मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार. सोडा आणि चवीनुसार मीठ टाकून आपण छान असं मिक्स करून घ्यायचंय. पाहू शकतात, असं आपण एकजीव करून घ्यायचंय या पद्धतीने. पाहू शकतात फ्रेंड्स, इथे तेल छान गरम झालेले आहे. आता आपण वडे बनवून घेणार आहोत. पाहू शकता, इथे आपण आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचंय. पाहू शकतात, आणि ह्या पद्धतीने असे वडे बनवून घेणार आहोत. सेम प्रोसेस आहे. हाताला पाणी लावल्याने ना हे पीठ हाताला चिटकत नाही आणि छान होतात मग. पाहू शकता, आता मस्त मंद आचेवरती आपण तळून घ्यायचे.
बघू शकतात फ्रेंड्स, कलर किती सुंदर आलाय. खायला पण तसेच सुंदर लागतात हे मेदूवडे. घरच्या घरी आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. पाहू खूप सुंदर लागतात खायला, खूप कुरकुरीत पण होतात. तर फ्रेंड्स, आज तुम्हाला हे मेदूवड्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.